अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोणाच्या हक्काचं? अरे कोणाच्या हक्काचं? रघुजी नांदेकर पुकार, बिरसा मुंडा करे.
या ठिकाणी विद्यार्थी आमरण उपोषण करत आहेत. म्हणून या ठिकाणी शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेलं होतं की 21 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम करू. म्हणून कॉम्रेड JP गावित साहेबांनी या ठिकाणी बोरगाव रस्त्यावरती आजपासून त्या ठिकाणी चक्काजाम झालेला आहे आणि संपूर्ण सुरगाणा तालुका आदिवासी 100% भाग असल्यामुळे या ठिकाणी वीर बिरसा मुंडा करंजाळी यांच्या युवक सर्व विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करत आहेत आणि शासनाला या ठिकाणी दखल दाखवून द्यायची की आदिवासी समाज किती ताकदीने या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे आणि याची ताकद आज सरकारला दाखवून दिलेली आहे. म्हणून आज आमच्या हक्काच्या नोकऱ्या जोपर्यंत शासन देत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं त्या ठिकाणी सरकारला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आदिवासीची ताकद आतापर्यंत मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येत आहे. जसं की त्या ठिकाणी पालघर जिल्हा त्यांनी पण त्या ठिकाणी आज रेल्वे त्या ठिकाणी रोखलेला आहे आणि प्रशासनाला त्या ठिकाणी झोपेतून त्या ठिकाणी उठवण्याचा त्या ठिकाणी जो प्रयत्न झालेला होता तो त्या ठिकाणी आम्ही खोडून काढलेला आहे. आणि आदिवासी समाज एकदा पेटला तर त्या ठिकाणी तो विझायचा नाही. म्हणून ह्या भर पावसामध्ये हे सर्व त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, त्यांचे आई वडील असतील, सर्व बांधव त्या ठिकाणी आता एकजुटीने या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आदिवासी समाजावर आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे.
भरती शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
जर दिवसभरात किंवा ह्या एवढ्या संध्याकाळपर्यंत ही जर मागणी पूर्ण झाली नाही तर या पुढचं पाऊल काय राहील?
ह्या ठिकाणी जोपर्यंत सरकारला त्या ठिकाणी आम्ही
थांबा 2 मिनिटं, दोन मिनिटं, 2 मिनिटं. जर समजा ही मागणी संध्याकाळ किंवा आज संध्याकाळ 5-6 वाजेपर्यंत मागणी मंजूर झालीच नाही तर या पुढचं तुमचं काय धोरण राहील?
आम्ही शासनाला आतापर्यंत हमेशा त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक राजकीय क्षेत्रातील मंत्री आले किंवा संबंधित MLA, खासदार, आमदार येले, परंतु वारंवार फक्त निवेदन घेतात आणि वारंवार फक्त घोषणाची त्या ठिकाणी पोकळबाजी करतात.
परंतु त्याला आम्ही अल्टिमेटम दिलेले होते की येत्या 21 ऑगस्टपर्यंत आमच्या जर मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी चक्काजाम करणार आहे. परंतु शासनाने त्या ठिकाणी दखल आतापर्यंत घेतली नाही आणि आज खरी त्या ठिकाणी ताकद त्या ठिकाणी दिसून गेलेली आहे. आज त्या ठिकाणी कॉम्रेड JP गावितच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी चक्काजाम झाला आणि त्याचे जे मुख्यमंत्र्याचे सहाय्यक जे स्विच मुख्य कार्यकारी त्यांचा पण त्या ठिकाणी त्यांचा फोन आला की त्या ठिकाणी आम्ही आदिवासीच्या ज्या मागण्या काय असतील त्या आम्ही तात्काळ सोडवण्याच्या त्या ठिकाणी बैठक चालू आहे. परंतु विद्यार्थी असेल किंवा आदिवासी समाज, तुम्ही वारंवार बैठक घेता मान्य आहे, पण जोपर्यंत तुमचं लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही गुजरात बाउंड्री असेल किंवा सुरगाणा बाउंड्री असेल त्यांच्या अंतर्गत आम्ही तो चक्काजाम शेवटपर्यंत चालूच असणार आहे.
आपण बघू शकता हे आंदोलक, ही लाईन चारी बाजूनी ह्या गाड्या थांबलेल्या आहेत. काही विद्यार्थी आहेत, काही बारीक सारीक गाड्या असतील मागं, हे सगळे बघू शकतात. महिला वगैरे लाखोच्या संख्येने. एकच चौक नाही, त्यांना 5-7 चौक आहेत, ते बघू शकता तुम्ही. धन्यवाद. दिनेश गावित, सुरगाणा.